खरं काय सांगी राहणार आता ते तू एवढं बेकार काम जाय ते.
अरे काय सांगू पंडा बापू तुला, एवढं बेकार ना बा बा बाबा, इथले पब्लिक इथले पब्लिक तिने आले निलाव होय ना भाऊ, काय सांगा तुला, एक तून एक लढी लागी वर, काय सांगा तुला आता.
मग काय रे, कितीपर्यंत फायनल बिनल जाय मग ते काही एंड बिंड वय नवी ना?
नाही रे पंडा बापू, ते तर वैनच रे, तो काही विषय नाही, पण तिने आले एवढं बेकार काम होतं ते, काय भाऊ म्हणतं पब्लिक बी इथली येडी बी, काय सांगा तुला आता, एक तून एक वर वर आकडा चढा आहेत त्या, मग पार 4-5 कोटीपर्यंत निघ घ्यावी ते.
बाप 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 बाप, डार 4-5 कोटीपर्यंत निघेल तिने इथलं मोठं क्षेत्र होतं ते.
अरे मग पार बागायत होत होतं म्हणे, एवढं एवढं 2-3 तुकडाच नाही इथली किंमत होई. मग तिने आले पशा आपला गाव तर 50-50 60-60 लाख रुपये एकरी चालू शकत, आणि नाही तर काहीच नव्हतं ना रे, 2 तुकडा होतात फक्त. मग कत ते न कत आहे नाही आले, पण खरंच आहे बरं भाऊ, हायवेवर जमीन राहिली ना फरकच पडस. काय काय राय ना कॉम्पिटिशन शेत ना बराच लोक होतात काल डायरेक्ट तिथे. अरे एक तून एक आकडा चढा आहेत त्या, बाप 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 म्हणतं बयान पैसा शिबू म्हणतं लोकच, पण इथला पैसा अरे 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 म्हणतं आपलं आयुष्य बरं एवढा पैसा येणार नाही बरं भाऊ.
ऐ.
बर बर चालाय चाल, भेटूच संध्याकाळी मग करू या विषयावर चर्चा. नाही आले मी नव्हतो रे ते, नाही मला ते भयान उत्सुकता लागी जायची, ते भेटूच संध्याकाळी टपरीवर जाऊ चाल.
बर बर चालेल चालेल, ये मग संध्याकाळी टपरी बरं का.
हा हा बोला मॅडम, तुम्हाला काय आता नवीन?
नवीन काय नाही, आज गरज शेतच का तुम्ही?
हा मग गरज शे ना, का बर?
काही नाही, ते जरास तनाडे तुनाडे जास्त यायचे म्हणतो वावरात, ते आपण उळे टाकीलचे मग आई मजार कत थंडी वाढी गे जास्त, म्हणजे तण जास्त वाढी गे तिने तिने पशाप.
मग काय करा ना आता?
काय नाही म्हणतं, चला घर शेत असतं आज चालतोच मग बुवा शेत, तेवढं जरासं काम आवराय जातं.
अय तुला काय वाटस का थोडंफार काही जरासं बोलताना जराशी जीभ बीब चावत जायना? हम्म नवराला काम सांग तुला जरासं काही वाटू दे थोडीफार लाज लज्जा शरम बिरम काहीतरी. तण तून उपराले सांगितले नाही अजून मोठं तोंड करी त्या बायला कामाने सांगा जावा ना बरं का, आपल्या त्या बाईच ना काम शेतस माणसाच ना काम शेत का त्या?
बायला काम म्हणजे म्हणजे काय मग बाईस नसते का गेलता का कामाच ना? हा तुम्ही फक्त मग बाकड्या मोडायला शेतस का घर तेवढा काम नको काय नको. आणि म्हणे अजून त्या बाईस ना कामाशीत मालकाला सांगितलं नाही म्हणे.
बायाला घ्या ना मग 2-3 चांगल्या. हा बाया काय नाहीत का? बायासले सांगितले ना येते ना सकाळ.
बाय काय येणार नाही शेत सकाळ.
तू शे ना तू ना नको चावळत जाऊ, फोनला विचार, ते सुमन बाईला विचार, ही सकाळ बिकाळ तर बरं होई, विचार पाय ना, विचारायला काय हरकत शे?
मी आणि फोन लावू काय जमणार बिमणार नाही तसे. हां एक तर पहिलेच मला खटके जायचे दिवाळीपासून, आणि मी काय कडे फोन लावत बसणार नाही. तुमले लावणं होतं लावा, नाही तर नका लावू. सकाळी या गपचूप कामावर, मला बाकीनं काय माहिती नाही.
तू लाव बरोबर, लाव फोन, मी काय येणार नाही, तू लाव फोन लाव, इथलं बारीक हे करत बसस.
हा.
ती बी काय उठत नाही काय माहित पटकन. हॅलो. हा सुमन बाई, काय करा ना तुम्ही? काय नाही ताई, बसेल शेत. काय म्हणतीस बोला ना. अहो सुमन म्हणतं आपल्या ती खाली फांदी शे ना, तिथे कनी उळे टाकेल शे. आपला लाल कांदा लावांचे तर उळे टाकेल शे. ते आता काढणार जी भाऊ 15 एक दिवसातून. पण कशी शे माहित शे का, तनाडे तुनाडे कनी बहीण बेकार बी जायला शे. कत मत नाही पुरं गच्च बी जायला शे तनाडे तुनाडे. ते उळेले पामकूच देत नाही ते आणखीन. मग मना काय म्हणणं होतं माहित शे का, सकाळी येते बा पडजीवर बा अशी, तुना बी उळे बिळे निन्न वही तर मग येतो बा अशी सांगितलं तू. सकाळ येते तर बरं जातं बा अशी, तेवढा करता फोन लाय मी. चला म्हणतो सुमनला विचार पाहू गरज होई का काय. मग येशी का सकाळ? अहो ताई येतो मी सकाळीच, पण काय होईना माहित शे का, आता सध्या यास ना कनी 2-3 दिवस सुट्ट्या शेतीस. मग 2-3 दिवस सुट्ट्या शेतीस, मग आम्ही कनी बाहेर नियोजन करेल शे जरासं जेवण. मग आम्ही आता काय विचार काय म्हणतो बाहेरचं जेवण करेलच शे. मग 2-3 दिवस जाऊत बा इकडे थोडंसं फेरी बिरी येऊ तिकडे कोकण बिकन थोडंसं. मग चला म्हणता येऊत फेरी. त्यामुळे कनी बाई आका काही जमाव नाही. कशी शे असले बी आता सुट्ट्या भेटण्यात नाही तर मग तुमले माहित शे ना, तुम्हाला एक शब्दावर ये लागस बा असे. मग आता काम असे तर सामना बी. मग आता मग कधी नवा सुट्ट्या काढ्यात काढ्यात त्या सुट्ट्या बी भेटेनात, मग सुट्ट्या भेटेल शेतस. मग आता विचार करा म्हणतो चला जाई येऊत फिरू जरासं. कशी शे दिवाळी बी अशीच गई, मग कुठे फिरणं नको हिंडणं नको काय नको, घरातच बसा. मग त्यामुळे काय म्हणतात थोडा विचार चला येऊत फेरी विरी म्हणतं जरासं. काय नुसतं काम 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 काम, मग पार जेवढा थकी ग्या काम करी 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 करी. त्यामुळे म्हणतं येऊ जरासं फिरीसन अशी तेवढा करता, नाही तर बाकी काय नाही. तुमले माहित छे ना, तुम्हाला एक शब्दावर आम्ही हाजीर राहतच बा अशी. काय नाही मग 2-4 दिवस थांबी घे ना मग ताई, नाही तर मग फेरी विरू नका मग ते का नाही सो वाटलेच तुम्ही, पण थांबी घे बा अशी. मग तू नाही येणार का मग सकाळ? नाही ना का जमणार नाही ना. बरं चालेल चाल, ठेव मग.
काय व काय इतली ताईट बोल राहिली तीन संगे? नाही येत तर नाही येत. मग इतली कधी तीन तुम्ही टापटस?
कधी तापटस मला माहिती ना, ती गरज फुसाई बा अशी हटकून करस ती. हां काही फिरणं हिरणं काही होत नाही. मला इकडे जाणं शे मला तिकडे जाणं शे म्हणे. हां घरातच सरपडी सकाळ. मी फोन नाही लाई तू.
सुद्याच बोलणं माहिती नाही कसाला येतीन त्या.
हा ना, इथलं लाई उठस ना मग तुम्ही फोन लाय पाना येतस का पाहू.
लाईपास ना तामना. हॅलो.
हा हॅलो.
हॅलो, आवाज इरा ना का? हॅलो.
हा इरा ना आवाज.
अशी इरा ना का? बरं शे मग. हॅलो, मी काय म्हणस?
हा.
अहो वहिनी म्हणत सकाळ कनी आपलं उळे निन्न शे तेवढं ई लागा.
सकाळ सकाळ तर काय जमणार नाही, परव बिरव येतच बरं मग.
अहो परव बिरव काय नाटका बिटका काय करू नका तुम्ही, सकाळ जी लागा. कशी शे तण जास्त वाढी राहणं.
कोण कोण शे मग?
काही नाही, तुम्ही देराणी शे न तुम्ही दोनच जण शेतस मग.
दोनच जण? इथलं उरकाय का? तुम्ही नाही राहणार का मग?
नाही, मालकने बाहेर काम शे, नाही तर मला येणं होतं.
नाही, मग कसे होता माहित शे का, दोन जणच तर काय इथलं उरकावतं नाही ते, तिसरं माणूस राहतं ना, मग जरासं बरं राहतं बुवा असे.
बर बर, चालय मग, येस चला मग सकाळ मी पण.
बर बर, चालय मग. सकाळ किती वाजता येवांची?
सकाळ ना, सकाळ या ना 9-9:30 पर्यंत ई लागा. कशा शत थंडी ना या शत, जरासं ऊन पडेल राय ना मग बरं रे बुवा अशी.
बर बर, चालय. का हो, काय म्हणे?
लता वहिनीने फोन लावा होता, येस म्हणे सकाळ म्हणे.
बर बर, चालेल मग. बर, तुम्हाला काही काम नाही शे बरं का मग सकाळ? तुम्हाला काहीच काम नाही शे, तुम्ही घरच थांबा. टाकला जाऊन ता गादा बिदा फोडीस. एक तर वजन पाव मर म्हणे.
ओय, वजन बिजन नको म्हणू बर का. हा, चार लोक समोर अशी नको चावळ जाऊ उंडणागत, इन्सर्ट नको करत जाऊ बर का.
बरोबर शे ना मग, तुम्हाला काय काम शे?
हा, पावा जाई सकाळ सकाळ वय, तू जेवणले वाढ वय.
हा.
2 hours later.
तिसऱ्या याळपर्यंत वय जाई ना अक्का मग? मग तिसऱ्या याळपर्यंत वय जाई ना. कितलं तरी शेतीत नेमकंच तर आहे ना आता. हा, वय जाई बा. ना वा अक्का, मग ती सुमन येणार होती ना म्हणे. अव ती गुबड शे ना, भयन बेकार शे, अशा संतापस ना. अय्यावर तिने मुंडीची येलपटे देवा असे वाटस. बयान संतापस आव, बयान कारकुटी शे ती. अव तिला काल दिन फोन लाया, म्हणतो येव बहीण पडजेले, येस म्हणत होतो ना यावर. म्हणे ये मला फिरायला जाणं शे म्हणे, ते 3-4 दिवस जाणं पडे म्हणे, आवले म्हणे सुट्टी नाही गेल शे म्हणे. बयान गुबडते नाही गुबडते अशी नाटकी खोर शे काय. हो माय व. तिला म्हणता येत नाही एक दिवस. ते फिरायला जाण्याची म्हणे, इले फिरायला जाण्याची गरज तर पडेल होईन म्हणे, फिरायला जाण्याची म्हणे. कत फिरायला जाण्याची इले काय माहिती. आणि अशी हटकून शे, अशी हटकून शे. आपण काय सांगवा ना, आता हटकून काही ना काही कारण पाय काढस इतली बेकार शे. जाऊ द्या माका, काय करतीस आता? अव तिले दिवाळीपासून काय खार वादी जायची काय माहिती, सुद्यात बोलत नाही काय नाही. तीन तीनच कतच वाकडा नेंगडं मुसळ करत बसस घेणं देणं. आपण जर स्वतः अशी डोळा तिरपान तारपा करस ती. हा व. मग तिना वावरातला जो कामार आहे ना का मग तो मी पाय घेसू मग. मला काय करणं शेती नका काय आबर आहे ना, नका कपडे फिटे ना, काही घेणं देणं नाही. हा, अहो इथलं कुशीतपणा नाही करू माणूसनी, जरासं टाइम टेबल माणूसनी मदत करवा. हा, आता आई पाय ना बरं तू किती तण निघ ना. मग माय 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 काय तणले लाज नको काय नको, पार उळे पातळ होई का म्हणे तणमुळे. मग एक दिवस यावा ना, एक दिवस यावा तिने जीव वर वन. मग ते गर होई ते पावडर लाली करत. काम नाही होत वा का तिना तर तब्येत ना मारे, तब्येत पावा इतली मर म्हणे करी गेल छे. काय काम होई बरं? मग तो नवरा बैल नागत काम करत राहस. हाय मजा मारत घर बसल्या बसल्या काय करतेस आता मग?
हा, मग काय काय कोणा अजून कोणा राही राहत नाही, जाऊ द्या, मर द्या मग. मग नमस्कार मंडळी, जय खानदेश. मी तुमने खानदेशनी अक्का. तर मंडळी, तुम्हाला बी कांदा लावाय घ्यात का नाही आमले कमेंटमा सांगा. हो, आपला व्हिडिओ कुठून पाहिला तेवढं सांगितलं आपल्या कमेंटमा तेवढं. आणि व्हिडिओ कसं काय वाटणार, व्हिडिओ लाईक करा बरं का. कसं काय वाटणार व्हिडिओ ते बी सांगा. आणि आपला व्हिडिओ हा आपला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि आपला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत राहतस. तर त्या व्हिडिओ आपल्या सायंकाळी 6 वाजता कंप्लीट आपल्या चॅनलवर, म्हणजेच tufan ahirani या यूट्यूब चॅनलवर 6 वाजता आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपला व्हिडिओ अपलोड होस, तो डेली तुम्ही पाहायला विसरू नका. आणि जाता जाता आपल्या चॅनलला 1000 सबस्क्राईब आता होतच होणार, तर तुम्ही पहिले एक काम करण्याचे, आपल्या चॅनलला खाल सबस्क्राईब नाव ऑप्शन आहे ते क्लिक करायचे, जेणेकरून आम्ही जर नवीन अशाच व्हिडिओ टाका तर त्याने नोटिफिकेशन तुम्हाला मेसेजद्वारे मिळत जाईल की tufan ahirani अशाच एक नवीन व्हिडिओही लागेल शे. तर मंडळी, कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani video पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी, भेटू अशाच एक पुढला नवीन व्हिडिओ मा. आणि व्हिडिओ पण एक काल्पनिक होता, त्यामुळे व्हिडिओ मनवर काही घेवा नाही. अशाच घडामोडी प्रत्येक नाटे होतीस, त्यामुळे आपण हा व्हिडिओ तुम्हासाठी बनवलेला होता खास मनोरंजनसाठी. त्यामुळे व्हिडिओ मनवर घेऊ नका आणि पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका.